मानकापूरच्या पश्चिमेकडील महिला शौचालयाची गंभीर दुरावस्था, महिलांच्या समस्येकडे ग्रामपंचायत लक्ष देणार का? वॉर्डातील सदस्य काय करत आहेत? जनतेतून संतप्त सवाल. मानकापूर ग्रामपंचायत तसेच सरकारी दवाखान्याच्या समोर असलेल्या महिला शौचालयाची अत्यंत दुरावस्था झाली असून संपूर्ण शौचालय बंद अवस्थेत आहे. त्यामुळे भागातील महिलांना शौचास जाण्यास अडचणी निर्माण होत असून गरीब महिला शौचालयास कुठे जाणार असा सवाल नागरिकातून बोलला जात आहे. सदरचे शौचालयाची दुरावस्था झालेली काही महिला सदस्यांच्या निदर्शनास आली असून सुद्धा त्या महिला सदस्याने झोपेचं सोंग घेतलेलं आहे. काही दिवसापूर्वी शौचालय समोरील बांधलेली भिंत कोसळली असल्यामुळे सदर कोसळलेल्या भिंतीची हिरकणी न्यूजने सविस्तर बातमी प्रसारित केली होती. त्याचा दुसऱ्या दिवशीच इफेक्ट होऊन भिंत काढण्यात आली. मात्र शौचालयाची रिपेरी किंवा डागडुजी करण्याचं नियोजन अद्याप ग्रामपंचायतीनं केलं नसून अशा नाजूक प्रश्नाकडे ग्रामपंचायत कधी लक्ष देणार असा संतप्त सवाल मानकापुरातील सामाजिक कार्यकर्ते धनंजय उर्फ नाना माळी यांनी केला आहे. शौचालयामध्ये सध्या दरवाजे नसल्यामुळे भटक्या कुत्र्यांनी आसरा घेतल्याचं दिसून येत आहे. शौचालयात पाण्याची व्यवस्था नाही, लाईटची व्यवस्था नाही. संपूर्ण शौचालय बंद अवस्थेत असून सर्व शौचालय ताबडतोब रिपेरी करा अशी आग्रहाची मागणी महिला वर्गातून होत आहे. हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.